Kolhapur जिल्ह्यातील विविध एकवीस क्रीडा संघटनांनी एकत्र येऊन क्रीडा प्रतिष्ठानची स्थापना केली. क्रीडा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी Kolhapur जिल्ह्यातील विविध एकवीस क्रीडा संघटनांनी एकत्र येऊन क्रीडा प्रतिष्ठानची स्थापना केली आहे. या प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांची सदिच्छा भेट आणि चर्चासत्राच्या निमंत्रणाचा स्वीकार करत उपस्थिती दर्शवली. यावेळी विभागीय क्रीडा संकुलातील अपुऱ्या कामांविषयी विस्तृत चर्चा झाली. त्याचबरोबर नव्याने उभारण्यात येणाऱ्या जिल्हा क्रीडा क्रीडा संकुलाचा आराखडा बनवत असताना पुढील शंभर वर्षाचा विचार करण्याची मागणी सदस्यांनी केली. सरावासाठी वेगळे आणि प्रत्यक्ष सामन्यासाठी वेगळे मैदान विकसित करण्याची मागणीही यावेळी केली. त्या अनुषंगाने पालकमंत्री महोदय, क्रीडा मंत्री आणि जिल्हाधिकारी तसेच क्रीडा अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. राज्य शासनाच्या नवीन क्रीडा धोरणाला अनुसरून आराखडा तयार केला जाईल, तसेच क्रीडा प्रतिष्ठानच्या सूचना विचारात घेतल्या जातील अशी ग्वाही दिली. यावेळी क्रीडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळ पाटणकर, उपाध्यक्ष सतीश घाडगे, दिलीप मोहिते, सचिव अमर सासने, सहसचिव विजय मळगे, प्रफुल्ल पाटील, सदस्य शिवाजी पाटील, संजय तोरसकर, मोहन भांडवले, अमित शिंत्रे, भरत चौगले, दिगंबर वेर्णेकर, शांतीनाथ मुसळे उपस्थित होते. आपल्या हक्काचं चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.